तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण साडीचं प्री प्लेटिंग म्हणजेच बॉक्स फोल्डिंग मेथडने साडी कशी फोल्ड करायची तेच बघणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडेल. प्रोफेशनल तरीका तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर याच्यासाठी आपल्याला या पाठीमागे बॉल असणाऱ्या पिना म्हणजेच बॉल पिना लागणार आहेत. तर इथं मी कपड्याला लावण्यासाठी आपण यूज करतो त्या क्लिप घेतलेल्या आहेत आणि टेबल क्लिप. तर ह्या तीन वस्तू मी इथं घेतलेल्या आहेत. याच्याबरोबर आयर्न बॉक्स तर आपल्याला पाहिजेच आणि एक साडी. तर आज आपण खूपच वेगळ्या पद्धतीने फटाफट बॉक्स फोल्डिंग कसं करायचं तेच बघतोय. तर हे बघा, ही साडी जर तुम्हाला बॉक्स फोल्डिंग करायची असेल तर तुम्ही पहिल्यांदा जी साडी आपल्याला बॉक्स फोल्डिंग करायची आहे ती नेसून बघा. जिथं प्लेट्स येतात तिथे पिन लावून ठेवा, जिथं तुमची साडी पिन येते तिथेही तुम्ही पिन लावून ठेवा आणि तशा पद्धतीनेही तुम्ही ही साडी बॉक्स फोल्डिंग करू शकता. तर इथं बघा, मी आज परफेक्ट measurement तुम्हाला सांगणार आहे. तर पहिल्यांदा आपली उंची मोजून घ्यायची. तर आपली कमरेपासून पायापर्यंतची जेवढी उंची आहे तिच्या डबल आपण इथं पदर घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये ॲड आपण पंधरा इंच करणार आहोत. तर बघा फ्रेंड्स, जर तुम्ही ब्युटिशियन असाल तर क्लायंटसाठी जर तुम्ही ही साडी ब्रायडलसाठी रेडी करत असाल तर बऱ्याचदा असं होतं की ब्रायडल येऊ शकत नाही किंवा ती साडी नेसूनही बघू शकत नाही दूर असल्यामुळे. तर त्यावेळेस तुम्ही असे हे measurement करून जर माप घेतलं तर अगदी परफेक्ट ती साडी त्यांना बसेल. तर इथं बघा, कमरेपासून पायापर्यंतची उंची मोजून घ्यायची. तर कमरेपासून पायापर्यंतची उंची अडोतीस आहे, तर अडोतीस प्लस अडोतीस असं आपल्याला दोन वेळा घ्यायचं आहे. तर अडोतीस प्लस अडोतीस घेऊन त्याच्यामध्ये प्लस पंधरा इंच करायचं आहे. तर असा हा आपला पदर तयार होईल. तर हा पदराचा भाग आपण अडोतीस अधिक अडोतीस अधिक पंधरा असा मोजून घ्यायचा आणि इथं टिकमार्क करून घ्यायची आहे. तर हे बघा, मी इथं टिकमार्क करून घेते. आपला जो नेसता पदर आहे तो घ्यायचा आणि कमरेची त्यांची साईज किती आहे त्याच्यामध्ये दहा ॲड करून नेसता पदर आपण मोजून घ्यायचा आहे. म्हणजे जर कमरेची साईज चौतीस असेल तर तिथं आपण दहा ॲड करून चव्वेचाळीसवरती टिकमार्क करून घ्यायची आणि मधली जी साडी आहे त्याच्या पूर्ण आपण प्लेट्स बनवून घ्यायच्या. अगदी सोपी पद्धत आहे फ्रेंड्स. या पद्धतीने तुम्ही नक्की साडीची प्री प्लेटिंग करून ठेवा किंवा बॉक्स फोल्डिंग करून ठेवा. तर हे बघा, मी आता इथं नेसता पदर घेतलेला आहे. नेसता पदर म्हणजे जो आपण साडी घालताना पहिल्यांदा खोवतो तो पदर इथं घेतलेला आहे. आणि हे बघा, ह्याचं हे अंतर मी मोजून घेते. तर पहिल्यांदा मी एक्झाम्पलसाठी तुम्हाला सांगितलं होतं की कंबर किती आहे त्याच्यानुसारच आपल्याला हे अंतर घ्यायचं आहे. जर कंबर चौतीस असेल तर त्याच्यामध्ये दहा ॲड करायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता की मी इथं पिन लावून ठेवलेली आहे, तुम्ही टिक मार्क पण करू शकता. तर हे बघा, मधला जो राहिलेला भाग आहे त्याच्या आपण छोट्या छोट्या प्लेट्स बनवून घ्यायच्या. छोट्या म्हणजे तुम्हाला जर मोठ्या साईजने प्लेट्स आवडत असतील तर तुम्ही तुमच्या आवडीने बनवू शकता. तर इथं बघा, प्लेट्स कशा बनवायच्या हेही तुम्हाला कळत नसेल तर तुम्ही काय करा, measurement टेप घ्या आणि दहा दहा इंचावरती टिक मार्क करून घ्या. दहा दहा इंचावरती टिक मार्क केली तर तीच दहा इंचाची जी बाजू आहे ती अशी फोल्ड करत तुम्ही प्लेट्स बनवू शकता. तर इथं बघा, हे जे गोंडे आहेत ते मीच बनवलेले आहेत. तर पुढे आपल्या ह्या चॅनलवरती तुम्हाला गोंडे कसे बनवायचे वेगवेगळ्या पद्धतीचे तेही व्हिडिओ लवकरच मी घेऊन येणार आहे. कुठलीही साडी असू द्या काठापदराची, आपण आपण त्याला गोंडे लावले तर साडीचा लुकच चेंज होतो, साडी रिच लुक देते. म्हणून नेहमी काठापदराच्या साडीला सूट होईल असे गोंडे बनवून लावा. तर ह्या साडीला परफेक्ट असेच गोंडे सूट होतील असं मला वाटलेलं आणि ह्या पद्धतीचे हेवीवाले मी गोंडे तयार केलेले आहेत. तर इथं बघा, आपण साडीपिन करून घेतोय. तर जेवढी साडीपिन आपल्याला पाहिजे आहे, साडीपिनची जी पट्टी आहे ती छोटी मोठी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे या कस्टमरच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. तर इथं बघा, मी मला जेवढी पट्टी आवडते तेवढी मी करून घेते. तर ही साडी बॉक्स फोल्डिंग करायची असेल तर तुम्ही स्वतःसाठीही करू शकता. म्हणजे जर तुम्हाला दोन दिवसांनी किंवा सकाळ उठून जर एखाद्या फंक्शनला जायचं असेल तर रात्रीच तुम्ही साडी अशी सेट करून ठेवू शकता आणि नंतर दुसऱ्या दिवशी एका मिनिटात तुम्ही ही साडी घालू शकाल. अगदी स्टॅच्यूसारखं लुक येईल. तर अशा पद्धतीने तुम्ही साडीचं प्रीप्लेटिंग नक्की करून ठेवा. तर हे बघा फ्रेंड्स, मी इथं पिन करून ठेवलेली आहे. तर तर इथं काय करायचं, टेबलच्या एका कोपऱ्यामध्ये साडी पिनचा पदर असा ठेवायचा आणि त्याच्यावरती टेबल पिन ठेव लावून द्यायची. म्हणजे काय होईल की ज्यावेळेस आपण ह्याच्यावरून इस्त्री फिरवून घेईल त्यावेळेस हा जो साडीपिनचा पदर आहे तो टाईट राहील आणि इस्त्री अगदी व्यवस्थित होऊन जाईल. साडीच्या ज्या घड्या आहेत त्या व्यवस्थित पडतील, म्हणजे प्लेट्स आपण ज्या बनवलेल्या आहेत त्या व्यवस्थित पडतील. तर अशाच पद्धतीने प्री प्लेटिंग करताना हे छोट्या छोट्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे फ्रेंड्स. तर इथं मी सेफ्टी पिन लावून घेते. तर दोन तीन ठिकाणी आपण अशा पिना लावून घ्यायच्या, म्हणजे साडी अगदी व्यवस्थित सेट होईल आणि आपण इस्त्री करतो त्यावेळेस ही ज्या प्लेट्स आपण बनवलेल्या आहेत त्या विस्कटणार नाही. तर हे बघा, मी इथं कपड्याची क्लिप लावलेली आहे.
आणि इथं असं हे मी अजून एकदा आपली जी बॉल पिन आहे ती लावून घेते. हे बघा, अशी ही बॉल पिन लावून घेतलेली आहे. तर साडी पिनचा जो खालचा भाग आहे तो इस्त्री करून रेडी झालेला आहे. तर हा भाग इस्त्री करताना जरा प्लेट्स फुलवून घ्यायच्या. जर तुम्हाला समजत नसेल की किती प्रमाणात आपण ह्या प्लेट्स फुलवून घ्यायच्या आहेत, पसरवून घ्यायच्या आहेत, तर तुम्ही हा पदर खांद्यावरती टाकून बघा आणि व्यवस्थित तुम्हाला जेवढा पसरट हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही पसरवून घ्या आणि नंतर त्याच्यावरून इस्त्री फिरवून घ्या. तर हे बघा, मी अगोदरच हा पदर खांद्यावर टाकून घेतलेला होता. मला अंदाजाही आहे की माझ्यासाठी हे किती पसरट हवं आहे. तर हे बघा, असं ह्या छोट्या छोट्या प्लेट्स आपण करून घेतलेल्या आहेत आणि जसजसा पदर आपण खाली इस्त्री करू तसा ह्या प्लेट्सचं अंतरही वाढत जातं, म्हणजे प्लेट्स थोड्या थोड्या पसरट होत जातात. आणि हे बघा, ही परफेक्ट मी इस्त्री करून घेतलेली आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही इस्त्री करून ठेवा. तर तुम्ही प्रत्येक साडीला असं प्रीप्लेटिंग करून ठेवलं तरीही चालेल. साड्या अगदी व्यवस्थित कपाटामध्ये राहतील. कधीही तुम्ही कुठेही जायचं म्हटलं तर एका मिनटात साडी घालू शकाल. तर इथं बघा, मी प्लेट्स बनवून घेते. तर इथं मी अंदाजेच प्लेट्स बनवून घेते. जर तुम्हाला अंदाजा नसेल तर तुम्हाला मी म्हटलेलं होतं की दहा दहा इंचावरती टिकमार्क करा आणि दहा दहा इंचाची जी प्लेट आहे ती अशी फोल्ड करून घ्यायची, म्हणजे एक प्लेट पाच इंचाची होईल. तर तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. जी पद्धत तुम्हाला सोपी वाटते त्या पद्धतीनं करा. तर इथं बघा, इतक्या साऱ्या प्लेट्स बनलेल्या आहेत आणि त्याही समान अंतरावर करेक्ट मी घेतलेल्या आहेत. आणि जर तुमची साडी मोठी असेल तर जास्त प्लेट पडतील आणि छोटी असेल तर कमी प्लेट्स पडतील. तर इथं बघा, आपण हे इस्त्री करून घ्यायचं आहे. तर वरती आपण पहिल्यांदा पिन लावून घ्यायची आणि खालच्या बाजूने कडक इस्त्री करून घ्यायची, म्हणजे त्या प्लेट्स अजिबात हलणार नाहीत. आणि एकदा का त्याची घडी बसली की तुम्ही कितीही साडी पसरवा, कशीही ठेवा, त्याच्या प्लेट्स मोडणार नाहीत, अगदी व्यवस्थित राहतील. त्यासाठी आपण ह्याच्यावरून कडक इस्त्री फिरवून घ्यायची, म्हणजे त्या प्लेट्स अजिबात विस्कटणार नाहीत. बॉक्स फोल्डिंग करण्याची ही पद्धत अगदी सोपी आहे. सोप्यातल्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करते. तर तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण ह्या चॅनलवरती तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीच्या साड्या कशा कटिंग करायच्या आणि स्टिचिंग करायच्या ते बघायला भेटेल. आणि मी अगदी सोप्या पद्धतीने, सोप्यातल्या सोप्या पद्धतीने सर्व साड्यांची कटिंग आणि स्टिचिंग या चॅनलवरती अपलोड करत असते. तुम्ही एकदा जरी पहिल्यांदा हा व्हिडिओ बघितला तरी तुम्हाला समजून जाईल, इतकी सोपी पद्धत आहे. अजूनपर्यंत यूट्यूबवरती कुणीही इतक्या सोप्या पद्धतीने साड्यांची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली नसावी. तर एकदा तुम्ही प्लेलिस्ट नक्की चेक करा आणि कशा पद्धतीच्या साड्या मी स्टिचिंग करते किंवा कशी समजून सांगण्याची पद्धत आहे तेही तुम्ही बघा. तर इथं बघा, प्लेट्स अगदी व्यवस्थित मी सेट करून घेतलेले आहेत. खालच्या साईडने पण आपण दोन तीन पिना लावून सिक्युअर करून घ्यायचं आहे, म्हणजे ज्या प्लेट्स आहेत त्या विस्कटणार नाहीत. आणि हे बघा, असं हे इस्त्री करून घ्यायचं आहे. जर तुम्ही खूप दिवसासाठी साडी सेट करून ठेवत असाल तर साडीला बॉल पिन वगैरे काही लावू नका, कारण काही दिवसांनी ती पिन खराब होते. त्यामुळे तुम्ही असं काही लावून एका महिन्यासाठी, दोन महिन्यासाठी अशी ही साडी सेट करून ठेवू नका. साडी जर सेट करून ठेवायची असेल तर पिना वगैरे न लावता तुम्ही साडी सेट करून ठेवा. तर फ्रेंड्स, इथं तुम्ही काळजीपूर्वक बघा, ही जर स्टेप तुम्ही स्किप केली तर साडीची करेक्ट फोल्डिंग करण्याची पद्धत तुम्हाला समजणार नाही. तर हे बघा, साडी मी पूर्ण इस्त्री करून घेतलेली आहे. नंतर साडी अशी आपण उलटी ठेवायची, म्हणजे ज्या ठिकाणी आपण प्लेट्स ठेवलेल्या होत्या कमरेकडची साईड पायाकडल्या साईडला करायची आणि पायाकडची साईड कमरेकडल्या साईडला करायची. अशा पद्धतीने साडी उलटी करून ठेवायची आहे आणि नंतरच आपण ह्याची फोल्डिंग करणार आहोत. तर हे बघा, उलट्या साईडने सुद्धा मी ही साडी इस्त्री केलेली आहे आणि अशी ही घडी घालून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने मी घड्या घालून घेते किंवा ज्या पद्धतीने मी प्लेट्स बनवलेल्या आहेत, स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला जे काही ह्या व्हिडिओमध्ये शिकवलेलं आहे, बॉक्स फोल्डिंग करण्याची जी पद्धत आहे ती तुम्ही तशीच फॉलो केली तरी तुम्ही पहिल्याच वेळेस परफेक्ट पद्धतीने ह्या साडीची फोल्डिंग करू शकाल. तर हे बघा, असा हा पदर आपण व्यवस्थित त्याच्यावरती ठेवून दिलेला आहे आणि त्याच्या प्लेट्सही व्यवस्थित आपण करून घेतलेल्या आहेत. तर इथं बघा, इथं एक फोल्ड करायची आणि नंतर ह्या साईडने पण फोल्ड करायची आणि अशी ही फोल्ड केल्यानंतर ॲटोमॅटिकली साडी पिन वरती येते आणि अशी ही आपली घडी तयार होते. तर तुम्ही इथं बघू शकताय, परफेक्ट बॉक्स फोल्डिंग कशाला म्हणायचं हे तुम्हाला ही साडी बघितल्यानंतर समजेलच. आणि असा हा पदर आपण या बॉक्सच्या भोवती असा गुंडाळून घेतलेला आहे. तर हे बघा, असाही तुम्ही पदर याच्यावरती ठेवून देऊ शकताय, बट तुम्हाला असा पदर ठेवायचा नसेल तर दुसरी एक पद्धत मी तुम्हाला सांगते की ती अशी आहे की हा पदर आपण असा हा फोल्ड करून ह्या साडीच्या आतमध्ये एक घडी असते त्याच्यामध्ये सेट करून ठेवायचा आहे. व्यवस्थित सेट करून ठेवायचा आहे. एका साईडला मोठा, एका साईडला छोटा असं काही होता कामा नये. तर आपली ही बॉक्स फोल्डिंग करून साडी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपण ही बॉक्स फोल्डिंग करून घेतलेली आहे. तर आपण हिला एक साडीच्या कवरमध्ये सेट करून ठेवूया. तर अशाच पद्धतीने तुमच्या साड्या तुम्ही सेट करून ठेवा आणि ही जर पद्धत तुम्हाला आवडली तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका की पहिल्यांदाच तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला ही साडी व्यवस्थित बॉक्स फोल्डिंग करता आली की नाही हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.